नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण छत्तीस बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी रोज नवनवीन माहिती येत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण इथं वरती बघू शकता कोपऱ्यामध्ये तुम्हाला आजची तारीख दिसेल दहा दहा दोन हजार पंचवीस. यामध्ये खाली तुम्हाला जळगाव मसावत हे पहिलं जिल्हा दिसेल. यामध्ये तीन हजार पाचशे रुपये ते तीन हजार पाचशे रुपये सोयाबीनला दर मिळाला. बार्शीमध्ये तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये दर मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार तीन हजार दोनशे पन्नास ते चार हजार शहात्तर रुपये रेट मिळाला. माजलगावमध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये रेट मिळाला. राहुरी वांबोरीमध्ये तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार बावन्न रुपये रेट मिळाला. पुसदमध्ये तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये ते चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल रेट मिळाला. पाचोरामध्ये तीन हजार रुपये ते चार हजार रुपयेचा रेट मिळाला. सिल्लोडमध्ये चार हजार रुपये ते चार हजार रुपयाचाच रेट सोयाबीनला मिळाला. कारंजामध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये असा प्रति क्विंटलला रेट मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हा आपण रेट सर्वात कमी आणि सर्वाधिकचा रेट आपण हा सांगत आहे. राहतामध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार साठ रुपये दर मिळाला. सोलापूरमध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार एकशे साठ रुपये सोयाबीनला दर मिळाला. अमरावतीमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये रेट मिळाला. जळगावमध्ये दोन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे रुपयाचा रेट मिळाला. नागपूरमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार शंभर रुपये रेट मिळाला. अमळनेरमध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार सव्वीस रुपये रेट मिळाला. हिंगोलीमध्ये तीन हजार आठशे तीस रुपये ते चार हजार तीनशे तीस रुपये असा रेट मिळाला. मेहकरमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार तीनशे पंचवीस रुपये रेट मिळाला. कंधारमध्ये चार हजार रुपये ते चार हजार तीनशे रुपये रेट मिळाला. तसेच टासकळमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये रेटचा मिळाला. लासगाव निफाडमध्ये तीन हजार पाचशे नव्वद रुपये ते चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये रेट मिळाला. जळकोटमध्ये चार हजार रुपये ते चार हजार चारशे रुपये असा रेट प्रति क्विंटलला सोयाबीनला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घ्या पुढील सोयाबीनचे रेट. इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील आणि रोजच्या रोज सोयाबीनचे बाजारभावसुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर अजून लातूर यामध्ये तीन हजार आठशे तीस रुपये आणि चार हजार पाचशे एकवीस रुपये रेट असा मिळाला. लातूर मुरुडमध्ये तीन हजार नऊशे पन्नास रुपये ते चार हजार तीनशे रुपये सोयाबीनला रेट मिळाला. अकोलामध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपयाचा रेट मिळाला. तसेच हिंगणघाटमध्ये तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार चारशे पंचावन्न रुपये रेट मिळाला. वाशिममध्ये तीन हजार आठशे नव्वद रुपये ते चार हजार दोनशे तीस रुपये रेट मिळाला. पैठणमध्ये तीन हजार दोनशे पन्नास रुपये ते तीन हजार सहाशे एक्केचाळीस रुपये रेट सोयाबीनला मिळाला.
वर्धामध्ये तीन हजार नऊशे पन्नास रुपये ते चार हजार तीनशे रुपये रेट मिळाला. भोकरमध्ये तीन हजार सहाशे एक्केचाळीस रुपये ते चार हजार तीनशे रुपये रेट मिळाला. जिंतूरमध्ये तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल रेट मिळाला. मूर्तिजापूरमध्ये ती चा तीन हजार चारशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये रेट मिळाला. मलकापूरमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार तीनशे रुपये रेट मिळाला. वणीमध्ये एकोणावीसशे रुपये ते तीन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलला सोयाबीनला रेट मिळाला. सावनेरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते तीन हजार आठशे रुपये सोयाबीनला रेट मिळाला. जामखेडमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार रुपये प्रति क्विंटल रेट मिळाला. पिंपळगावमध्ये तीन हजार सहाशे अडुसष्ट रुपये ते चार हजार दोनशे रुपये रेट मिळाला. परतूरमध्ये चार हजार एकोणावीस रुपये ते चार हजार दोनशे एकावन्न रुपये रेट मिळाला. धरणगावमध्ये तीन हजार चारशे साठ रुपये ते तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल रेट मिळाला. नांदगावमध्ये एक हजार रुपये ते तीन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये रेट मिळाला. गंगापूरमध्ये तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये ते तीन हजार आठशे सव्वीस रुपये रेट सोयाबीनला मिळाला. अंबाजोगाई येथे चार हजार रुपये ते चार हजार तीनशे रुपये रेट मिळाला. मंठा येथे तीन हजार तीनशे रुपये ते चार हजार रुपये रेट मिळाला. अहमदपूरमध्ये तीन हजार दोनशे सत्तावीस रुपये ते चार हजार चारशे एकोणीस रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला दर मिळाला. मुरुम येथे तीन हजार आठशे रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये रेट मिळाला. उमरयामध्ये तीन हजार रुपये ते चार हजार रुपयाचा रेट मिळाला. शेनगावमध्ये चार हजार दोन चार हजार बावन्न रुपये ते चार हजार तीनशे अकरा रुपये रेट मिळाला. पूर्णामध्ये तीन हजार पन्नास रुपये ते चार हजार एकशे एकावन्न रुपये रेट मिळाला. पाथरीमध्ये तीन हजार रुपये ते चार हजार पन्नास रुपये रेट मिळाला. सिंदखेड राजा येथे तीन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये रेट मिळाला. आष्टी जालना येथे तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार पंच्याहत्तर रुपये रेट मिळाला. उमरखेडमध्ये चार हजार पाचशे रुपये ते चार हजार सहाशे रुपये रेट मिळाला. बाभुळगावमध्ये तीन हजार सहाशे एक रुपये ते चार हजार चारशे रुपये रेट मिळाला. काटोलमध्ये तीन हजार पन्नास रुपये ते तीन हजार सातशे अकरा रुपये रेट मिळाला. आष्टी वर्धामध्ये दोन हजार सातशे रुपये ते तीन हजार नऊशे साठ रुपये रेट मिळाला. आर्णीमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार एकाहत्तर रुपये रेट मिळाला. देवणीमध्ये तीन हजार सहाशे चाळीस रुपये ते चार हजार शंभर रुपये रेट मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे सोयाबीनचे बाजारभाव. यामध्ये आपण एकूण छत्तीस बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव पाहिले आहेत. असेच नवनवीन रोजचे रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushipradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच अपडेट येत राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल.